जालन्यातील सहा आणि सात वर्षीय चिमुकल्याने पूर्ण केला तब्बल तेरा तासाचा पहिला रोजा. तंजिला शेख सत्तार वय सात वर्ष, अलिशा शेख मुख्तार वय सहा वर्ष या दोन्ही मुलींनी पूर्ण केला जीवनाचा पहिला रोजा. या दोन्ही मुलींवर होतोय कौतुकाचा वर्षाव. जुना Jalna भागातील अक्सा पार्क गल्ली नंबर दोन येथील तंजिला शेख सत्तार वय सात वर्ष आणि अलिशा शेख मुख्तार वय सहा वर्ष या दोन्ही चिमुकल्यांनी पवित्र रमजान महिन्यात त्याच्या जीवनातील पहिला रोजा पूर्ण केला. या दोन्ही मुलींनी आपल्या जीवनातील आज तब्बल तेरा तासाचा पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी त्याचे अभिनंदन केले. तर या सात वर्षीय तंजिला आणि सहा वर्षीय अलिशा त्यांच्या नातेवाईकांनी त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करत भरभरून आशीर्वाद दिलेत. चिमुकल्याने रोजा ठेवला याचा आनंद त्याच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर साफ दिसत होते. पवित्र रमजान महिना सुरू झाला की प्रत्येक मुस्लिम बांधव पवित्र रोजे ठेवत असतात. या कालावधीत ते सकाळी पाच वाजेपासून ते संध्याकाळी सूर्य मावळेपर्यंत उपवास म्हणजे रोजा ठेवत असतात. यावेळेत काहीच खाता येत नाही, शिवाय पाणीही घेता येत नाही. त्यामुळे अशा प्रकारचा कठोर उपवास आज या सात वर्षीय तंजिला शेख सत्तार आणि सहा वर्षीय अलिशा शेख मुख्तार यांनी पूर्ण केला असून आजचा त्याच्या आयुष्यातील पहिला रोजा आहे. त्यामुळे त्याचे आज सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. तसेच तंजिला आणि अलिशा यांच्या कुटुंबातील शेख सत्तार, शेख पासा, शेख सद्दाम, शेख फैजान, शेख अरशान, शेख अयान, शेख शाकिब, शेख सैफ, शेख रेहान, शेख जोहेब, शेख शाहवेज यांनी या रोजदारांचे कौतुक करत अभिनंदन केले आहे.